हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Generous. जनरसच्या मराठीत अर्थ उदार, थोर मनाचा, दानशूर, निस्वार्थी, मुक्तहस्त, विपुल, भरपूर, क्षमाशील, सुपीक जमीन, फार मोठी रक्कम, भक्कम, नेहमीपेक्षा मोठा, सढळ, धबधबीत होत आहे. जनरसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My grandma was kind and generous lady. दुसरा वाक्य आहे, Be generous with your compliments. तिसरा वाक्य आहे, They made a generous donation to charity. चौथा वाक्य आहे, They are generous although they are poor. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.